8 वर्षापूर्वीची ही भयानक सत्य घटना आहे. दासीगंज रेल्वे स्टेशनवरची. दासीगंज रेल्वे स्टेशन 30 वर्षापूर्वीचं होतं आणि ते स्टेशनही लहानच होतं. कर्मचारी वर्ग बऱ्यापैकी होता. विजय नावाच्या एका तरुणाला त्या स्टेशनवर नोकरी लागली आणि तो स्टेशनवर त्या नोकरीसाठी गेला. नोकरीचा त्याचा पहिलाच दिवस होता. स्टेशनवर गेल्यावर त्याला कर्मचाऱ्यांनी त्याच्या कामाची सगळी माहिती समजावून सांगितली. विजयने ती सगळी आत्मसात करून चुटकीसरशी आपली कामे संपवली. रात्रीची कामे मिळाली तर बरं होतील असं तो मनाशी म्हणायला लागला. का तर विजय हुशार होता, जिद्दी होता, काम करण्याची त्याची वृत्ती होती. मग सगळी कामे संपल्यावर रात्री 12:30 वाजली. 12:30 वाजल्यावर सगळी लोक एकाएकी पळायला लागलीत. शेवटच्या ट्रेनने जाणारी काही यात्रेकरू होती, तेही पळायला लागले. स्टेशनच्या बाहेर जाऊन लपून बसले. कर्मचारीही लपून बसले. विजय तिथंच उभा होता. तेव्हा विजयला एक ज्येष्ठ कर्मचारी आदिनाथ काय म्हणाला, अरे विजय, तुला तुझा जीव प्यारा नाही का? तू काय इथे थांबलाय, चल लवकर. म्हणून आदिनाथ विजयला ओढतच घेऊन गेला आणि झुडपाड लपवून ठेवली. स्टेशनवर थोड्या वेळाने एक ट्रेन आली. त्या ट्रेनमधून एक पांढऱ्या साडीतली बाई उतरली. केस मोकळे सोडलेले, कडेवर 3 वर्षाचं मूल होतं. बाई उतरल्या उतरल्या एकाएकी जोर जोरात रडायला लागली. तिच्या कडेवरचं मूलही रडायला लागलं. ती बाई म्हणाली, अहो कोणी आहे का? मला पाणी द्या. माझ्या मुलाला पाणी द्यायचं आहे हो, त्याला पाणी पाहिजे. पाण्याविना त्याचा जीव तळमळतोय. माझ्या नवऱ्यालाही पाणी द्यायचं आहे, तोही पाण्याविना तडफडतोय. काहीतरी करा, माझ्यावर दया करा, मला पाणी द्यावं, कुणीतरी पाणी द्या, 2 घोट पाणी द्या. असं म्हणत ती बाई स्टेशनवरनं एक 10 मिनिटं फिरत राहिली. मग ती ट्रेन निघून गेली. ट्रेन निघून गेल्यावर ट्रेनच्या पाठोपाठ ती बाई निघून गेली.
ती ट्रेन गेल्यावर मग सुटकेचा निश्वास टाकत सारे कर्मचारी बाहेर आलेत आणि त्यासनी हायसं वाटलं. मग शेवटची ट्रेन येऊन गेल्यावर सगळे कर्मचारी आपापल्या कपडे बदलून आपापल्या घरी जायला निघालेत. मग ज्येष्ठ कर्मचाऱ्याने आदिनाथने सांगितलं विजयला, विजय जा घरी. पण विजयला एक प्रश्न पडला होता. विजय म्हणत होता, अहो ती बाई एवढं पाणी मागत होती, तुम्ही पाणी का दिलं नाही तिला? एवढं तुम्ही निर्दय आहेसा का स्टेशनवरची लोक? ती बाई जीवाचा आकांत करून आपल्या मुलासाठी नवऱ्यासाठी पाणी मागत होती, तुम्ही कुणीच पाणी दिलं नाही, असं का निर्दय वागताय? म्हणताना ते ज्येष्ठ कर्मचारी म्हणाला, आदिनाथ, अरे विजय, तू या गोष्टीत पडू नकोस. तुझा जीव जर तुला प्रिय असला का नाही तर तू सरळ तुझ्या खोलीवर जाऊन जीवन झोप, तू या गोष्टीत लक्ष घालू नकोस. आम्हाला आमचा जीव प्रिय आहे. विजयने काही बोलला नाही, ते गप्प आपले कपडे बदलून आपल्या खोलीवर गेला. पण विजयच्या डोक्यात विचार घोळत होते, हे काय चालले आहे, ती बाई कोण होती, पाणी मागत होती, काय चाललंय त्याला काही कळेना. मग तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या ड्युटीवर हजर झाला. रोजच्याप्रमाणे त्याने आपली सगळी कामे केली आणि संध्याकाळी परत तीच वेळ 12:30ची. 12:30ची वेळ झाल्याबरोबर सगळे कर्मचारी पळायला लागले, पळाले, दडून बसले. परत ट्रेन आली. ट्रेनमधनं कालचीच ती बाई उतरली आणि पाणी मागू लागली. सगळ्या स्टेशनवर फिरली, माझ्या मुलाला पाणी द्या, माझ्या नवऱ्याला पाणी द्या, कुणीतरी दया करा, असं कालचंच बोलणं बोलू लागली. आणि शेवटी ट्रेन निघून गेली. ट्रेन निघून गेल्यावर ती बाई पण निघून गेली. मग सगळे कर्मचारी बाहेर आले, आपापल्या घराकडे गेलेत. विजयला काही कळेना हा प्रकार काय चालला आहे. त्याच्या डोक्यात एकच थैमान चाललं होतं, आता आपण शोधून काढायचं ही बाई कोण आहे, पाणी मागत्या, ती कुठल्या अडचणीत आहे का, तिचा कडेवरचा मुलगा पाणी द्या पाणी द्या ती बाई म्हणत होती, मुलाला पाजायचं आहे, काय झाले त्या मुलाला, तिच्या नवऱ्याला काय झाले, ह्या सगळ्या गोष्टीचा पडताळा केला पाहिजे असं विजयने ठरवले. मग तो काय म्हणाला, आपण ज्या खोलीमध्ये राहिलोय त्याच्या शेजारी या दासीगंज स्टेशनवरची गावातली लोकं, तिथं जुनी लोकं आहेत, त्यासनी आपण विचारायचं असं म्हणून तो आपल्या खोलीकडे आला. पण बराच वेळ झाला तरी त्याला काय झोप लागत नव्हती. मग सकाळी तो वेळानं उठला. उठल्यावर त्या लोकांना विचारायचंही राहून गेलं. वेळ झाला म्हणून तो स्टेशनवर गडबडीनं आला आणि रोजच्या प्रमाणे त्याने आपल्या कामाला सुरुवात केली. सगळी कामे आटोपलीत. आज म्हणला त्या बाई कोण आहे हे आपण बघायचंच.
मग संध्याकाळी रात्री 12:30 वाजले. 12:30 वाजल्यावर विजय इतर कर्मचाऱ्यांच्या बरोबर दडून बसला नाही, तो वेगळ्या ठिकाणी जाऊन बसला आणि ती ट्रेन यायची वाट बघू लागला. थोड्याच वेळात ती ट्रेन आली. तीच बाई, तीच पांढऱ्या साडीतली, केस मोकळं सोडलेली, कडेवर 3 वर्षाचा मुलगा होता. ती स्टेशनवर उतरली आणि जोर जोरात रडायला लागली. तिच्या कडेवरचा मुलगाही जोर जोरात रडायला लागला. ती म्हणाली, अहो कोण आहे का? मला पाणी द्यावं, माझ्या मुलाला पाणी द्या, माझ्या नवऱ्याला पाणी द्या, माझा मुलगा पाण्याविना तडपडतोय, कुणीतरी पाणी द्यावं, अशी ओरडू लागली. विजयला आता वाटलं गप्प बसायचं नाही. विजय उठला आणि त्या बाईजवळ गेला. म्हणाला, अहो बाई, कोण आहात तुम्ही? तुम्ही कुठल्या अडचणीत पडलाय का? तुम्हाला पाणी पाहिजे का? मला सांगा, माझ्या हातनं काही मदत झाली तर तुम्हाला करतो. थांबा, मी इथंच थांबा, मी पाणी घेऊन येतो. असा म्हणून विजयने एक बाटली घेतली आणि स्टेशनवर असलेल्या नळाकडे तो गेला. नळाची बाटली भरून घेऊन आला विजय. बघतोय तर ती बाई तिथे नव्हती. मग ट्रेन गेलेल्या दिशेने विजय बघत बसला तर ती ट्रेन गेली होती, त्याच्या पाठोपाठ ती बाई चालत होती. मग विजयने बाटली तिथंच ठेवली. विजय म्हणाला, आपण या बाईच्या मागणं जाऊन काय प्रकरण आहे बघायचंच. म्हणून हळूहळू हळू विजय त्या बाईच्या मागणं चालायला लागला. ती बाई जवळजवळ 80-90 मीटर चालत गेली होती. हळूहळू हळू विजय त्या बाईच्या पाठोपाठ गेला. मग शेवटी पुढं गेल्यावर ती बाई थांबली एका ठिकाणी आणि विजय पण पाठोपाठ गेला. तोही थांबला. बघतोय तर ते तिथलं दृश्य बघून विजयला गरगरायला लागलं. तो आश्चर्यचकित थक्क आणि थक्क झाला. त्याला काय बोलावं सुचना. का तर रेल्वेच्या रुळावर एक माणूस रक्ताच्या थारोळ्यात मरून पडला होता. मग त्या बाईनं आपल्या कडेवरच्या मुलालाही त्याच्या शेजारी झोपवलं. पण मगाशी रडणारा तो मुलगा अजिबात रडत नव्हता, शांत होता, श्वाससुद्धा त्याचा होत नव्हता. मग विजय पुढे झाला आणि म्हणाला, अहो बाई, कोण आहे हा माणूस? तुमचा नवरा आहे काय? आणि हा मुलगा कोण? तुमचा मुलगा आहे का? काय झाले त्यांना? अहो काय झाले सांगा की. म्हणताना ती बाई म्हणाली, माझा हा नवरा आहे आणि हा माझा मुलगा आहे. ॲक्सिडेंटमध्ये दोघेही गेलेत.
आणि मला त्यांना आमच्या गावाला न्यायचं आहे. इथून पुढं गेल्यावर आमचं गाव आहे, पण त्यांना कसं न्यायचं? त्यांना ट्रेनमधनं नेलं पाहिजे. त्यांना स्टेशनपर्यंत न्यायला मला येत नाही. मला मदत कुणाची तर पाहिजे त्यांना ट्रेनमध्ये चढवायला, इथनं स्टेशनवर न्यायला. विजय म्हणाला, बाई तुम्ही काही काळजी करू नका, मी आत्ता स्टेशनवरचं कोण तर घेऊन येतो तुमच्या मदतीला. असं म्हटल्यावर ती बाई काही न बोलता गप्प उभी होती. विजयला राहवलं नाही, तो पळत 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 स्टेशनवर आला. तिथे एक दोन कर्मचारी होते. तिथं आदिनाथ ज्येष्ठ कर्मचारी होता. त्याला विजयने सांगितलं, म्हणला स्टेशनवरची लोक किती निर्दय आहेत हो, त्या बाईला पाणी दिलं नाही. मग आदिनाथ म्हणाला, अरे विजय काय झालं सांग. म्हणताना विजयने सांगितले, अहो आत्ता गेलेली त्या बाईच्या नवऱ्याचा आणि मुलाचा ॲक्सिडेंट झालाय, दोघंही मरण पावलेत आणि त्या बाईला त्या दोघांना तिच्या गावाला घेऊन जायचं आहे, पण तिला त्यासनी इकडं आणता येत नाही स्टेशनवर, तिला मदत केली पाहिजे. म्हणताना आदिनाथ म्हणाल, चल विजय, असं आहे तर मी येतो तुझ्याबरोबर. मग आदिनाथ विजयबरोबर गेला. विजय आदिनाथ तिथं गेले, बघते तर ती बाई तिथं नव्हती आणि तो माणूस तसाच पडलेला होता, त्याच्या शेजारी मुलगा होता. मग विजयनं आणि आदिनाथनं ठरवलं यासनी उचलून स्टेशनवर न्यायचं आणि एखादी ट्रेनमध्ये जागा करून त्यासनी बसवून त्या बाईला त्यांच्या गावाला पाठवायचं. ती दोघं उचलाय गेली, पण तो माणूस, त्या बाईचा नवरा अजिबात हलत नव्हता, इतकं त्याचं शरीर जड होतं. शेवटी मग त्या मुलाला त्याने हलवायला सुरुवात केली, मुलगाही हलेना. विजय म्हणला, आत्ता ती बाई कडेवरून घेऊन फिरवत होती या मुलाला आणि ह्यो मुलगा एवढा जड कसा झाला, अजिबात उचलना. असं दोघांचं बोलणं चालू आहे. तेवढ्यात ती बाई पाठीमागून आली. बाई विजयने बघितलं, ती बाई अतिशय उंच होती, उंच झाली होती आणि तिनं पाठीमागून येऊन आदिनाथची मानगुट धरली आणि एका हातानं मानगुट धरली आणि एका हातानं गळा धरला आणि गळा जोरात आवळून अशी दोन्ही हातानं धरून त्या आदिनाथला उंच उंच हवेत नेलं. ती बाई उंच होती, हवेत नेलं, वरनं तिनं दान दिशी रेल्वे रुळावर त्या आदिनाथला आपटलं. आदिनाथ मरून गेला, रक्ताबंबाळ झाला. विजयी बघून थक्क झाला, त्याला काय करावं सुचना, त्याचं डोकं सुन्न झालं. ती बाई विजयलाही मारायला आली. म्हणताना विजय म्हणाला, अहो बाई हे काय करताय, आम्ही तुम्हाला मदत करण्यासाठी दोघं आलो होतो आणि तुम्ही आम्हालाच मारताय का? का म्हणून त्याला तुम्ही मारलं सावं, असं का केलं सा? आम्ही दोघंही मदतीसाठी आलो होतो. म्हणताना ती बाई म्हणाली, मदत? कसली मदत? ही मदत 20 वर्षापूर्वीच करायला पाहिजे होती. असं म्हणल्यावर आदिनाथ जिथं पडला होता तिथून जरासा पाठीमागं विजय झाला आणि म्हणाला, काय बोलताय बाई तुम्ही, 20 वर्षापूर्वी? अहो 20 वर्षापूर्वी तुम्ही मदत करायला पाहिजे होता म्हणताय. माझं वय 25 वर्ष आहे आणि मी कशी मदत करणार तुम्हाला? म्हणताना ती बाई म्हणाली, तू नाही, याने मदत करायला पाहिजे होती. अहो असं काय बाई बोलताय तुम्ही? म्हणताना ती बाई सांगायला लागली, लोकांना दया माया नाही, माणुसकी शिल्लक नाही लोकांच्यात. एका अबला स्त्रीची त्यांना माया येत नाही, दया येत नाही. ती स्त्री कुठल्या संकटात अडकल्या हे सुद्धा लोकांना कळत नाही म्हणली. मग तिने सांगायला सुरुवात केली, म्हणली 20 वर्षापूर्वी माझा नवरा, माझा मुलगा आणि मी ट्रेनने येत होतो. दासीगंज रेल्वे स्टेशनवर आल्यावर थोड्या वेळाने ट्रेन पुढं आली. ट्रेन पुढं आल्यावर रुळावनं ट्रेन घसरली आणि ट्रेनचा ॲक्सिडेंट झाला. त्यावेळी बरेच लोक जखमी झाले आणि त्यावेळी माझा नवरा ॲक्सिडेंटमध्ये गंभीर जखमी झाला. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. मुलगाही गंभीर जखमी झाला. मग नवरा माझा पाणी पाणी करत होता, मुलगाही पाणी पाणी करत मागत होता. मला काही सुचेना. कसं तर नवऱ्याला मी धीर दिला, सावरलं त्याला आणि मुलाला कडेवर घेऊन त्या दासीगंज रेल्वे स्टेशनवर मी आलो आणि सगळ्यांना दयेची याचना केली, मला पाणी द्यावं, माझा नवरा पाण्याविना तळमळतोय, त्याचा जीव जायला लागलाय, माझा मुलगा पाण्याविना तडफडतोय, कुणीतरी पाणी द्यावं, 2 घोट पाणी द्या, दया कराय माझ्यावर, असं मी म्हणून स्टेशनवरने फिरू लागले, पण कुणीही मला पाणी दिलं नाही. मग हा दिसला मला आणि ह्याच्याजवळ एक मुलगा होता, माझ्याच मुलाच्या वयाचा. मला वाटलं या माणसाला माझी दया येईल माझ्या मुलाला बघून, म्हणून त्याला मी पाणी मागितलं. त्याच्याजवळ पाण्याची बाटली होती. मी पाणी मागितल्यावर त्याने आपल्या मुलाला पाणी पाजले. त्याचा मुलगा 2 घोटच पाणी प्यायला. म्हणताना मी म्हणलं, द्या बाटली ती इकडे, माझ्या मुलाला पाजू दे. पण त्यानं ती बाटली दिली नाही, बाटली फेकून दिली. आणि त्याच वेळी माझा मुलगा पाणी म्हणून पाणी मागून मागून तडफडून माझ्या कडेवरच मरण पावला.
मला अतिशय त्रास झाला. मी मुलाला घेऊन तसेच जिथं ॲक्सिडेंट झाला होता तिथं आलो. बघतोय तर माझा नवरा मरण पावला होता. मला काही करावं सुचना. माझं डोकं बहिरं झालं. माझा मुलगा गेला, नवरा गेला, म्हणून मी या स्टेशनवर इथं या रुळावर आत्महत्या केली.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
असं ती बाई सांगत होती. एवढ्या शेवटची ट्रेन आली, भर वेगात तिथनं गेली. ट्रेन गेली. त्या ट्रेनच्या जाताना जो वाऱ्याचा झंझावात आला होता, त्या झंझावातानं विजय 4-5 पावलं असं मागं सरकला. वातावरण अगदी तिथलं सुन्न झालं होतं. वातावरणात भयानकता आली होती. विजयला काय करावं सुचेना. ट्रेन निघून गेल्यावर विजय बघतोय तर त्या ठिकाणी ती बाई नव्हती, तिचा नवरा नव्हता, मुलगा नव्हता, फक्त आदिनाथची डेड बॉडी तिथं पडलेली होती. विजयला काय करावं सुचलं नाही, सुन्न झाला. मग विजयने दासीगंज रेल्वे स्टेशनची नोकरी सोडून दिली, कायमचा रामराम ठोकला आणि आपल्या गावी जाऊन वडिलांच्या मदतीने त्याने किराणा दुकान चालू केलं. आता विजय आनंदात राहत आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.